नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. जालना येथे दिपक बोराडे हे दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून आमरण उपोषणास बसले आहेत. सदर उपोषणास करमाळा तालुक्यातील सकल धनगर समाजाने जाहीर पाठिंबा देत धनगर जमातीच्या मागण्या मान्य करण्याबाबत मुख्यमंत्र्यांना तहसीलदारांमार्फत शुक्रवारी निवेदन दिले. वस्तुस्थिती, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश व संविधानिक तरतुदी लक्षात घेऊन तात्काळ शासन आदेश जारी करून धनगर जमातीला त्यांच्या संविधानिक अधिकार देण्याची मागणी प्राध्यापक शिवाजी बडगर, गंगाराम वाघमोडे, अतुल पाटील, बाळासाहेब टकले, अंकुश शिंदे, पृथ्वीराज पाटील, अंगद देवकते, समाधान फडतडे, सुनील सावंत, संतोष वारे, विनय ननवरे, समाधान कोळेकर, सतीश नीळ, अण्णा सुपनवर इत्यादींनी आपल्या मनोगतात व्यक्त केली आहे. यावेळी धनगर समाज बांधवांसह इतर समाज बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय होतोय, त्याच्यामुळे आतलं धनगराचं सुद्धा अंतकरण पिळवटून निघालंय आणि म्हणून तो आता गप असणार नाही. उद्या परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून सरकारने वेळीच याचा विचार करावा. आणि म्हणून हे धरणा आंदोलनाच्या माध्यमातून आज हेच आपण सरकारला सांगणार आहे की तात्काळ ह्याची अंमलबजावणी करा, एक दोन ओळीचा GR काढा. धनगर समाज तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील आणि कायमचं तुमचं ऋणी राहील. आमच्या घरामध्ये आमच्या बापदाद्यांचं फोटो जे आहेत ना, त्याच्या जे शेजारी तुमचं फोटो लागल. देवेंद्र फडणवीसचा फोटो लावू, एकनाथ शिंदेचा लावू, अजित पवारांचा लावू, मोदींचा लावू, आज तुम्ही सत्तेत आहे म्हणून तुमचं म्हणतोय. तर ही सगळी परिस्थिती आहे. आणि आयुष्यभर VP सिंगांनी मंडल आयोग आणला. आज बी आपण कुठल्या बी आंदोलनामध्ये VP सिंगाचा फोटो दाखवतो, त्या बिचाऱ्यामुळे पण ओबीसीचं मंडल आयोगाचं आरक्षण मिळालेलं आहे. आणि म्हणून ही ध्यानात राहणारी कारकीर्द त्यांनी करावी.
धनगर एकजुटीचा विजय! अरे येळकोट येळकोट! जय मल्हार! अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे दीपक
नाही कुणाच्या बापाचं. बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज की जय! धनगर एकजुटीचा, आरक्षण आमच्या हक्काचं.